बुलढाण्यात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचे जंगी स्वागत. केंद्रीय राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रतापराव जाधव हे आज पहिल्यांदाच बुलढाण्यात आले. यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी बुलढाण्यातील त्रिशरण चौकात पुष्पवृष्टी करत प्रतापराव जाधव यांचे जंगी स्वागत केले. त्रिशरण चौकातील आई जगदंबा मातेच्या मंदिरात आरती करून प्रतापराव जाधव आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक झाले. यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी खासदार प्रतापराव जाधव यांचे पुष्पहार घालून व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढत मंत्री प्रतापराव जाधव यांचे स्वागत केले. Vidarbhalok News मुख्य संपादक संतोष कुलते, बुलढाणा.
मोटरसायकल रॅली निघली ओंकार लवकर. सध्या आता इथंच आपल्या एडिट चौकात. सांगा ना. बरं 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 बरं. मा- मा- माझ्यावर तर गाडी नाही, मी आता मी दुसऱ्याच्या गाडीवर आलोय तर नितीन दादाच्या. हो ना.